शिवप्रसाद फाउंडेशनच्या वतीनं पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. शिवप्रसाद फाउंडेशन दहिगाव आयोजित पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप हा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रम स्थळ विठ्ठल निवास, बायपास रोड, करमाळा. दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. या कार्यक्रमामध्ये पाचशे कंपास, पाचशे शालेय बॅग, दोन हजार पाचशे वह्या वाटप करण्यात आल्या. शुभ हस्ते माननीय संजय मामा शिंदे, माजी आमदार, करमाळा. प्रमुख उपस्थिती माननीय शरद बापू मोरे, अध्यक्ष, शिवप्रसाद उद्योग समूह, दहिगाव. माननीय सौ ऋतुजाताई शरद मोरे, चेअरमन, शिवप्रसाद अर्बन, माजी जिल्हा परिषद सदस्य. माननीय रणजित माने, पोलीस निरीक्षक. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सौ शिल्पाताई ठोकळे, तहसीलदार, करमाळा. इतर उपस्थिती गणेशभाऊ चिवटे, भारतभाऊ अवताडे, दादासाहेब जाधव, कन्हैयालाल देवी, नंदिनी लुंगाडे, सुजित बागल, अजित अशफाक जमादार, विजयकुमार जाधव, नानासाहेब लोकरे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.